भारा तर झालाय, जरा आंबा गावतोय का बघूया. आईला एवढ्या हाईटला एकच आंबा आहे. जार्वेस, शुभ सकाळ सर. आंबा पाडू का मी? काय झालं रे? टाकली की कधीच. दोरी कुठं आहे? झाडावर. आणि खुरपं सारणीत. अरे माझ्याकडे टाकायचं होतं ना, मग तसं आधी सांगितलं नाही सा. नको, याला जर आंबा पाड म्हटलं तर हे झाड माझ्या अंगावर पाडेल, त्यापेक्षा मीच पाडतो. नको नको, तुला आंबा पाड म्हणले तू झाड पाडशील माझ्या अंगावर. नको थांब, त्यापेक्षा दगड टाक. दगड माझ्याकडे टाक, माझ्याकडे टाक, नाही तू आणि सारणीत टाकशील, मीच पडतो. काय काय रे जार्विस, एवढा मोठा दगड? सर तुम्ही म्हटलं असा दगड टाक, पण केवढा दगड टाक हे सांगितलं नाही सा. तुला अपडेट करीस तोवर तू काय मला ठेवशील असं वाटत नाही. तुम्हाला हुक भरले सर, तुम्हाला पाण्याची गरज आहे. होय होय, त्यासाठीच घरला निघाले. भारा उचला.